आले. अरे तिथंच आहे ना, आहे म्हणतो नाही म्हणतो का नाही?
फुल कॅमेरामध्ये.
जाऊ दे लोकांना, जाऊ दे. आणली का? आण लवकर. जरी ए चपा.
जरांगे पाटील पोहोचले.
हम्म
आताचा अपडेट मनोज जरांगे पाटील मालवणमध्ये. आमचा बाप ढासळल्याची भावना मराठ्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत आणि संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कारण निकृष्ट दर्जाचं काम ज्या आर्टिस्टने केलंय, कुणाच्या दबावाखाली केलंय, हेही अनेक प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत आणि त्या प्रश्नांची नक्कीच सखोल चौकशी व्हावी हे सुद्धा मागणी या ठिकाणी केली जाते आहे.
थांब धरस.
राजकोटमध्ये संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील पोहोचलेले आहेत आणि आत्ताचं फुटेज, आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतोय. मी उदय विसे पाटील, आपण आपल्या माध्यमातून सर्व लाईव्ह दृश्य आपल्याला.
माईक पण आणला बरं का आता. हो, हे चोवीस तास माईक आणला.